Audio Jungle.
चित्रपट रिलीज होतो आहे. ॲक्च्युली प्रत्येक डिरेक्टर किंवा प्रत्येक दिग्दर्शक, लेखक हे स्वप्न घेऊनच तयार होतो. माझा पहिला चित्रपट आहे त्याच्यासाठी आणि प्रेक्षकांचा पण भरपूर साथ आहे. खूप चांगलं वाटतंय. म्हणजे गडचिरोलीपासून पुण्याचा प्रवास, पुण्यापासून मुंबईचा प्रवास आणि तिथून हे चित्रपट बनवणं ॲक्च्युली एक वेगळं टास्क असतं सगळ्यांसाठी. चित्रपट हा ॲक्च्युली जंगलातला चित्रपट आहे. सगळेजण म्हणतात अरण्य म्हणजे जंगल, जंगल म्हणजे काय, तर आपल्या जंगल म्हणजे काय, तर जंगल म्हणजे नाते, थरार, नात्यातला दुरावा किंवा हे. आणि आपल्या चित्रपटात जे दिसतंय ते आहे एक बापाच्या आणि तिच्या मुलीचं रिलेशनशिप, त्याच्या आधारित आपला चित्रपट आहे. ऑफकोर्स त्याला नक्षलिझमचं बॅकग्राऊंड आहे. एक नक्षलाइट बाप आपल्या मुलीच्या शिक्षणासाठी कसं काय स्ट्रगल करतो हे आपल्याला चित्रपट बघण्यात येतं.
तर चित्रपट कुठं प्रदर्शित केला आणि
चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पासून प्रदर्शित होत आहे. तसेच इंदोर, सुरत आणि बँगलोर, आपला कर्नाटकामध्ये चित्रपट प्रदर्शित होत
एकूण किती चित्रपटात गाणे आहेत सर?
आहे. सॉरी?
गाणे गाणे की
हां, गाणे तुम्हाला जसे चित्रपटामध्ये 3 ते 4 गाणे दिसतील, पण बॅकग्राऊंड म्युझिक आणि याच्यावर आम्ही खूप काम केलं आहे. सो ते तुम्हाला चित्रपटामध्ये दिसणार की किती गाणी आणि कशी आहे.
कसा अनुभव होता सर, पहिला चित्रपट आहे कलाकारांसोबत?
कलाकारांसोबत अनुभव खूप छान होता, कारण स्क्रिप्टिंग लेवललाच आम्ही जेव्हा त्यांना भेटलो कास्टिंग करताना किंवा कास्टिंग करताना जेव्हा आमचं झालं की याला घ्यायचं, असं करू शकतो, तसं करू शकतो, सो त्या टाईमलाच सगळे एकत्र आले आणि माझी पहिलीच कास्टिंग लॉक झाली असं मला म्हणता येईल. त्यात मी नशिबान होतो आणि इव्हेंच्युअली आमचं ते प्रोसेस सुरू झाली आणि सगळ्यांनी खूप साथ दिली. सगळ्यांनी म्हणजे आम्ही एकत्र येऊन सिनेमा बनवला.
सर
प्रेक्षकांना काय आवाहन कराल?
प्रेक्षकांना आवाहन करेल की प्लीज नक्की आमचा सिनेमा आता तुमच्यासाठी आम्ही बनवलं आहे आणि प्रेक्षकांसाठी आम्ही सुपूर्द केलेलं आहे. सो सगळ्यांनी सिनेमा बघावा आणि याला पण तेवढंच प्रेम द्या जेवढा तुम्ही बाकी सगळ्या मराठी चित्रपटांना प्रेम देता. Thank you, धन्यवाद.
धन्यवाद सर, thank you.
ते ऐकलं नसेल तर त्या भागात अशी आडनावं असतात आणि ते कॅरेक्टर मला जेव्हा ऐकवलं तेव्हाच मजा आली की अरे हे काहीतरी वेगळंच आहे आणि पहिल्यांदा खलनायक म्हणून समोर येतोय, तर ते एक वेगळं काय म्हणतो शिवधनुष्य उचललंय मी. आता प्रेक्षक ठरवतीलच कसं वाटतंय ते काम. नाटकांमध्ये काय शक्यतो आपण कमर्शियली कॉमेडी नाटकं करतो, त्या कॉमेडी तिथे जास्त केली, इथे खलनायक पहिल्यांदा करतोय, ती वेगळी मजा आहे. पण मला एक सांगा असं वाटतं की आज पिंपरी चिंचवडमध्ये आमचे 3-4 शो हाऊसफुल गेले, पुण्यामध्ये एक शो हाऊसफुल गेले, जळगाव धुळेमध्ये शो हाऊसफुल गेले. तर प्रेक्षकांचा जो प्रतिसाद मिळतोय आपल्याला ते बघून खूप छान वाटतंय. आणि जे आम्ही मोहीम राबवली सगळ्यांनी एक सामाजिक कार्य करतोय ते एक तिकीट एक झाड, तर ते पण लोकांना खूप आवडतं. तर लोक आवर्जून आम्हाला फोन करतात आहे की तुम्ही आम्ही तिकीटं काढतो, तुम्ही झाडं लावा, आम्ही तुमच्या बरोबर आहोत, आम्ही ग्रुप ग्रुपने येतो आणि खूप मजा येते. आणि जे एक म्हणतो ना, प्रीमियर झाल्यानंतर किंवा प्रीमियरच्या दिवशी एका कलाकाराला जो आनंद हवा असतो तो आज आनंद आम्हाला सगळ्यांनाच मिळतो, अख्ख्या टीमला. आणि मी खूप खूप आभारी आहे आमचे शरद पाटील सर, आमचे प्रोड्युसर, आणि अमोल करंबे सर, आमचे डिरेक्टर, त्यांनी मला ही संधी दिली.
अरण्य आज रिलीज झाला आहे पूर्ण महाराष्ट्रात, गुजरात, MP आणि कर्नाटकमध्ये. तर आम्ही आज चांगली संकल्पना मांडली की एका बापाची आणि लेकीच्या शिक्षणासाठी जो काही धडपड करतो बाप, त्याच्यावर आपण एक चित्रीकरण केलेलं आहे. माझ्या शेजारी दोन वाघ आहेतच की त्यांनी खूप छान काम केलेलं आहे. आणि आम्ही एक संकल्प पण केलेला आहे की एक तिकीट एक झाड, म्हणजे जेवढे तिकीट जातील महाराष्ट्रातनं तेवढी झाडं आम्ही त्या त्या जिल्ह्यात लावू, त्या त्या राज्यात लावू. आम्ही मोजून 4 ते 5 जिल्ह्यामध्ये आम्ही रिलीज केलेलं आहे, राज्यामध्ये रिलीज केलं आहे. तर माझी एकच विनंती आहे की आपल्या प्रेक्षकांनी जवळच्या लांबच्या थिएटरमध्ये जाऊन हा चित्रपटगृहात जाऊन
नाव आणि फिल्मविषयी काय कॅरेक्टर आहे, कसं आहे?
कशा स्टोरी आहे काय?
नमस्कार, मी वेदिका पाटील. मी या मूवीमध्ये एका छोट्या मुलीचा रोल करते आणि ही माझी फर्स्ट मूवी असं म्हणता येईल, कारण ज्या मूवी झाल्या आहेत त्या अजून रिलीज नाही झाल्या, होतील अजून काही बाकी आहेत, काही झाल्या आहेत. पण ही जी मूवी आहे ती खूप वेगळी आहे. एका बापाची एका मुलीबद्दलची शिक्षणाची धावपळ आहे यात. आणि मूवी बघताना थोडंसं इमोशनल पण होतं, पण मूवी एकदम भारी आहे. आणि मी जेव्हा ऐकली होती ही स्टोरी, जेव्हा सगळ्या आल्या डिरेक्टर वगैरे, तेव्हा खरंच मला खूप आवडली, म्हणून मी आहे, नाही तर मी नसतेच.
Thank you.
एक तिकीट एक झाड. <laughs> तर त्यामुळं एक वर्ड ऑफ माउथ पब्लिसिटीची जी गरज असते मराठी फिल्मला किंवा कुठल्याही चित्रपटाला, तर सगळ्यांना रिक्वेस्ट आहे की सगळ्यांनी खरंच 100 मला गरज नाही त्या दोन वाघांची, पण आता ते वाघच इथं आलेले आहेत, त्यामुळं ते वाघ काय करतायत हे आपण आता प्रत्यक्ष पडद्यावर बघू आणि त्यांना पकडण्यासाठी पोलीस काय करतात तेही बघू आपण. <laughs> पोलिसांची गाडी पण येते. <laughs> Thank you सगळ्यांना.